छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर परिसरात अल्पवयीन मुलाला ब्लॅकमेल करून घरातून सोन्याचे दागिने लंपास केल्याप्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. या टोळक्यासहित दोघे आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. शिवशंकर कॉलनीत राहणारे मनोज जनार्दन शिंदे यांच्या अल्पवयीन मुलाला दीड महिन्यांपूर्वी ब्लॅकमेल करण्यात आले. आरोपींनी दमदाटी करून घरातील कपाटातून तब्बल तीन तोळे सोन्याचे दागिने पळवल्याची तक्रार करण्यात आली होती. या प्रकरणी पंधरा डिसेंबर रोजी जवाहरनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला. तपासादरम्यान पोलिसांनी गौरव ज्ञानेश्वर धनवडे, वेदांत राजकुमार राठोड आणि अमित मनोहर मोहता यांना अटक केली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत तीन तोळे सात ग्रॅम सोने हे रोहन सुनील उगले आणि तेजस्वी विजय पवार यांनी घेऊन फरार झाल्याची माहिती दिली. फरार आरोपींचा शोध सुरू असून ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ, पोलीस अंमलदार मारुती गोरे आणि संदीप बिलारी यांच्या पथकाने केली आहे.
एक ते दीड महिन्यापूर्वी एका अल्पवयीन मुलाला पोलीस व मामा असल्याची बतावणी करून तसेच त्याच्यावर तू स सोन्याची स्मगलिंग करतो, त्याच्यावर सायबरचा गुन्हा दाखल आहे, तो स्म गुन्हा मागे घेण्यासाठी त्याच्याकडून खंडणी स्वरूपात सोने घेतल्याची घटना आहे. त्या घटनेमध्ये उच्च स सुशिक्षित तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. बाकीचे आरोपींना अटक करणे बाकी आहे. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याच्या घरातील सोने कमी असल्याचे त्याच्या आईला समजले. त्यानंतर तिने त्या मुलाच्या वागण्यात थोडासा बदल असल्यामुळे तिने तिला विश्वासात घेतलं आणि विचारपूस केली असता त्या मुलाने सांगितले की त्याचेच मित्र आहेत हेमंत राठोड, तेजस्वी पवार व यांनी त्याला तू बाबा सोन्याचं स्मगलिंग करतो, तुझ्यावर साय सायबरचा गुन्हा दाखल आहे असं बनाव करून त्याच्या मामाची ओळख करून देऊन नकली पोलीस उभा करून बतावणी करून तुझा गुन्हा मागे घेतो असे म्हणून ती वीस लाख रुपयाची पोलिसांची मागणी आहे, तर ती आम्ही अकरा लाखामध्ये सेटल केलेली आहे. तुझ्या हिश्श्याचे पैसे दे, नाहीतर तुला पोलीस अटक करतील अशी भीती घालून त्याच्याकडून तीन तोळे आणि सात ग्रॅम वजन सोन्याचे घंटण व पोत त्याला घरातून आणून त्याच्याकडनं घेतलेले आहे त्यांनी. त्या गुन्ह्यामध्ये एकूण आतापर्यंत तीन आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यातील जे सोने घेऊन जे फरार आहेत आरोपी रोहन ओले आणि तेजस्वी पवार हे अद्याप पवित्र अटक करण्यात आलेले नाहीत, त्यांचा शोध सुरू आहे. तसेच नकली पोलीस आहेत त्याचा पण आपण शोध घेत आहोत.
सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपूर विभाग श्री कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाघ, पोलीस कॉन्स्टेबल मारुती गोरे व संदीप बिलारी यांनी केलेली आहे.
सर, यामध्ये किती आरोपी अ, हे झालेले आहेत आणि आता पण किती आरोपींना अटक केली?
आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये तीन टोटल पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी तीन आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून ज्या गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल होत्या त्यासुद्धा हस्तगत करण्यात आलेल्या आहे. या गुन्ह्यातील सोनं जे आहे ते फरार आरोपी रोहन उगले व तेजस्वी पवार यांच्याकडे दिलं असल्याचे या आरोपींनी सांगितलेले आहे. त्यावरून त्यांचा शोध सुरू आहे आणि त्यांना अटक करून लवकरच ते सोने हस्तगत करण्याचा.
त्यांच्या मागे जे आरोपी आहेत त्यांचे काही गुन्हा नोंद होते, काही प्रोफेशनल आहे का?
त्यांच्यावर आतापर्यंत गुन्हा दिसून आला नाही, परंतु ते मुलं जे आहेत, जे आरोपी आहेत, ते उच्च सुशिक्षित आहेत.
उच्च शिक्षण म्हणजे नेमकं काय शिक्षण आहे?
म्हणजे सर एकाचं बी टेक आहे, एकाचं बी सी आहे, एक B C S B S C करतो.
BTech कोणाचं आहे, बी सी ए कोणाचं आहे?
गौरव धनवडे हा बी टेक बी टेक झालेला आहे. वेदांत राठोड हा बी एस सी झालेला आहे आणि अमित राजपूत हा बी सी ए झालेला आहे. आण-, आणखी यामध्ये अजून दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत, त्यांना अटक करणे बाकी आहे. तसेच जो नकली पोलीस उभा केलेला होता त्यांनी बोलला होता त्याचा सुद्धा शोध सुरू आहे.
यामध्ये त्यांनी सोनं कोणाला विकलंय, कसं आहे, याच्यावर माहिती आहे का?
अटक आरोपीकडून माहिती मिळाली की त्यांनी ते सो-, सोनं त्यांचा जे दुसरा सह आरोपी आहे, साथीदार आहे रोहन उगले याला दिलेलं आहे आणि ते हे सोने विकून एकमेकाला त्यांचा सह समभाग घेतात, म्हणजे त्यांची टक्केवारी घेऊन मग बाकीचे एकमेकात वाटून घेतात ते.
तर आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
हां, सदर गुन्ह्यामध्ये अजून वाढण्याची आरोपी शक्यता आहे. तपासात जसजसे पुढे जाईल त्याप्रमाणे आरोपींचा, अं, शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येईल.
आरोपींना काही राजकीय पाठबळ वगैरे आहे का? हे तसं आहे.
नाही, तसं तर अद्यापर्यंत कुठलीही गोष्ट पुढे आलेली नाही किंवा कोणीही त्या संदर्भात आमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केलेला नाही.